नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी P V sir, Rajmudra agri इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे कृषी सेवकचं पण परिपत्रक आलेलं आहे आणि पशुधन पर्यवेक्षकचं सुद्धा परिपत्रक आलेलं आहे. या दोन्ही परीक्षा, पशुधन पर्यवेक्षक जर एम पी एस सीनं मागणीपत्र एम पी एस सीकडे सबमिट झालेलं आहे. पशुधन पर्यवेक्षकची जाहिरात कधीही येऊ शकते, आचारसंहिता संपल्याबरोबर येऊ शकते किंवा कृषी सहाय्यक जी काही आहे, ज्यांना आपण सहाय्यक कृषी अधिकारी म्हणतो, महाराष्ट्र कृषी विभागाची जाहिरात सध्या चर्चेत आहे. एका महिन्यामध्ये ती सुद्धा जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. मग आपल्याला तीही सुद्धा परीक्षा एम पी एस सीकडे जाण्याची नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शक्यता आहे. कारण काही दिवसापूर्वी तुम्हाला माहिती आहे, जे काही महाराष्ट्र राज्याचा जो काही जी आर प्राप्त झालेला आहे, परिपत्रक प्राप्त झालेला आहे, त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की महानगरपालिका आणि जिल्हा परिषद जे काही भरती आहे त्या भरती फक्त इतर संस्थेमार्फत होतील आणि बाकी महाराष्ट्रातील जी काही नोकर भरती आहे त्यांना सोडून त्या सर्व एम पी एस सी मार्फत होतील. म्हणजेच आपल्याला कृषी विभागाची परीक्षा सुद्धा एम पी एस सी मार्फत होणार आहे. आणि पुन्हा आपण याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, आणि या एम पी एस सीमध्ये जर झाली तर आपण पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपण किंग मेकर राहणार आहोत. कारण की आपण दोन हजार अकरा पासून जेवढे आपले विद्यार्थी लागलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे आपला रिझल्ट काय आहे. एका परीक्षेवरती किंवा एका याच्यावरती आपण रिझल्ट ठरवू शकत नाही मित्रांनो. कारण की गेल्या वर्षी तुम्हाला माहिती आहे, कारण की I B P एसनं जो काही पेपर घेतलेला आहे तो I B P एसचा पेपर ते त्यांनाच कळालेला होता. फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये जे ए एफ ओ हे मान्यच करावं लागेल तुम्हाला. ए एफ ओची तयारी करणारे, जे बँकिंगची तयारी करणारे बांधव होते तेच फक्त त्यामध्ये सिलेक्ट झाले. बाकीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करून काहीही फायदा झालेला नाही. एम पी एस सीचा एक फायदा आहे मित्रांनो. एम पी एस सीचं मी एक पुस्तक लिहिलेलं होतं दोन हजार अठरामध्ये, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही हे पुस्तक पाहिलं असेल. कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीला या पुस्तकाच्या बाहेरचा एकही प्रश्न येत नाही. नांदेड विद्यापीठानं या पुस्तकाला संदर्भ पुस्तक म्हणून घोषित केलं. कारण की मला माहिती आहे एम पी एस सी मधील मागील पंधरा वर्षामध्ये आपण एम पी एस सीचे जे काही पेपर आहेत, एम पी एस सी कसे प्रश्न विचारते, राज्यसेवेला असेल, कंबाईनला असेल, याचा आधार घेऊन जर कृषी सेवक परीक्षा किंवा पशुधन पर्यवेक्षक परीक्षा एम पी एस सी घेत असेल तर आपण विचार करा की आपण कोणत्या पद्धतीनं त्यांना आपण न्याय देणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एम पी एस सीनं परीक्षा घेतलं तर पुन्हा एकदा आपले जे काही दोन हजार अकरा पासूनचे काही दिवस आहेत पुन्हा डबल येणार, पुन्हा रिझल्ट आणि रिझल्टच असणार, यामध्ये काही शंका नाही. कुठल्याही आणि कुठल्याही याच्यामध्ये पडू नका. तुम्हाला सांगतो, विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. शंभर टक्के आपण न्याय देऊ. एम पी एस सी कुठले पुस्तक वापरते, काय वापरते, कशा पद्धतीनं स्ट्रॅटर्जी असते, त्याबद्दल मी स्वतंत्र व्हिडिओ काही दिवसामध्ये मी देणार आहे. जर तुम्हाला परिपत्रक पाहिजे असेल तर यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम आहे, ते जॉईन करा. धन्यवाद.